मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज एकदम स्पेशल आणि अचूक प्रमाणात घेऊन आले आहे ते म्हणजे रव्याचे पाकातले लाडू. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला Radhika's Kitchenच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर पहा, इथे रव्याचे पाकातले लाडू बनवण्यासाठी इथे मी एकाच वाटीच्या मापाने इथे 2 वाटी बारीक रवा घेतला आहे पहा, आणि इथे 1.25 वाटी साखर घेतली आहे. इथे 1 ग्लास पाणी घेतलं आहे, 1 वाटी तूप घेतलं आहे आणि फ्लेवरसाठी इलायची पावडर घेतली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी पसरट पॅन घेऊन ठेवून घेतला आहे आणि गॅसची फ्लेम चालूच आहे. तर इथे छान असा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगोदर याच्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा नाही. जितकी साईज लहान मिळेल तितकी साईज लहान घ्या हे लाडू तयार करण्यासाठी. पहा, इथे गॅसची फ्लेम मिडियम आहे आणि मिडियम फ्लेमवरती इथे आपण 6 ते 7 मिनिटं विदाऊट तूप टाकता असाच भाजून घेणार आहे. तर पहा, इथे 5 ते 6 मिनिटं मी लो फ्लेमवरती बिना डाग पडता छान असा भाजून घेतला आहे बिना तूप टाकता. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड करूया. आता छान असा तुपामध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, पण इथे आपल्याला लाल अजिबात पडू द्यायचा नाही. आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. पूर्ण असा मिक्स करून घेऊया. तर पहा, छान असा रवा आपला इथे भाजून झाला आहे. तर पहा, आता हा भाजून झाला आहे आणि आता आपण हा उतरून घेऊया. एका भांड्यात काढून घ्यायचा, नाही तर पूर्ण लालसर तसाच होईल. आणि आता आपण पाक करायला घेऊया. तर पहा, इथे पातेलं ठेवलं आहे आणि आता यामध्ये साखर घालून घेऊया आणि जितकी साखर बुडेल तितकंच पाणी घालायचं आहे.
पहा, आता साखर पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर पहा, साखर छान अशी वितळली आहे. तर थोडासा लिंबू पिळून घेऊया, 2 ते 3 ड्रॉप, म्हणजे पाक आपला क्लीन होईल. पहा, लगेच कलर चेंज होतो. आता इथे आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम इथे आपण मिडियम करूया. पाक तयार होण्यासाठी जास्त वेळ जात नाही, सारखा चेक करत राहायचं पाक. तर पहा, इथे आपण प्लेटवरती 2 ड्रॉप काढून घेतले आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया 1 ते 2 मिनटं आणि मग आपण चेक करणार आहे. गरम पाक समजत नाही. तर पहा, अजून नाही आलेला. इथे आपण 1 ते 2 मिनटं अजून पाहूया. तर पहा, इथे चेक करूया. तर पाक पुढे नको जाण्यासाठी इथे मी गॅस बंद केला आहे आणि इथे आपण चेक करून घेऊया. तर पहा, एक तारी पाक इथे आपला झालेला आहे. आता याचमध्ये थोडासा पाक आपण इथे काढून ठेवूया. जर आपल्याला लागला तर पुन्हा आपण त्यामध्ये ॲड करू, पण इथे थोडासा काढून ठेवते. तर पहा, इलायची पूड घालून हे मिक्स करूया आणि यामध्ये रवा घालून मिक्स करून घेऊया. थोडा पाक आपण शिल्लक ठेवला आहे, जर आपल्याला लागला तर तो आपण ॲड करणार आहे त्यामध्ये. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणखीन आधीमध्ये आपण 6 ते 7 मिनिटांनी असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून घट्ट होणार नाही कडक असं.
तर पहा, परफेक्ट असा पाकात छान असा मुरला आहे रवा आणि इथे जो आपण शिल्लक ठेवला होता अर्धी वाटी तोही इथे आपल्याला पाक लागलेला आहे. आणि पहा आता कोमटच आहे, तर लाडू वळायला येतात का पाहूया. इतकंही थंड झालेलं नाही आपलं मिश्रण, कोमट आहे. तर पहा इथे मी जास्त मोठे नाही करणार आहे. पहा आता इथे एक आपण मनुका लावून घेऊया आणि छान असा आपण जास्त तूप हे नाही वापरलं तरी छान असा पहा हाताला तूप सुटलं आहे, त्याचं कारण रवा आपला छान असा भाजला गेला आहे. किती छान आणि पटकन वळायला आलेला आहे पहा लाडू. आणि मनुकाही किती छान दिसत आहे पहा. आता आपण हे काढून घेऊया आणि मध्यम आकाराचे जितके होतील तितके लाडू मी करून घेणार आहे पहा. तर पहा किती छान असे लाडू आपले तयार झाले आहेत पाकातले आणि खूपच छान. इथे पहा 2 वाटीमध्ये 17 लाडू आपले मिडियम झाले आहेत. आता इथे तुम्हाला एक मी फोडून दाखवते. पहा इतका छान झाले लाडू. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही कसं बनवता तेही सांगा. तर पहा खूपच छान असं झालं आहे. आणि इथे ज्या वेळेस आपण पाकामध्ये रवा घालतो त्यावेळेला एक 10 मिनिटांमध्येच रवा खूपच कडक होतो, तेव्हा घाबरून जायचं नाही, पूर्ण मिक्स करायचा. ज्या गुठळ्या झालेल्या असतात त्या फोडून घ्यायच्या आणि पुन्हा झाकण ठेवून तसंच जोवर आपला पूर्ण पाक मुरत नाही, जोवर आपला रवा सॉफ्ट पडत नाही तोवर आपल्याला तसंच झाकून ठेवायचं आहे. आणि जर लास्टला तुम्हाला वाटलं की बऱ्याच ठिकाणी आता लहान रवा भेटत नाही तर मग तुम्ही मिक्सरला तसाही पाक ज्यावेळेस थंड होतो रवा आपला पाकातला तेव्हा थोडा तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता, त्यानेही छान असं सॉफ्ट लाडू तयार होतात. तर पहा इथे आपले पाकातले लाडू तयार झालेले आहेत दिवाळी स्पेशल. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, जसं मी सांगितले आहे सेम तसे मेथड वापरा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमचा अनुभव.